रायगड जिल्ह्यातील उरणमध्ये वसलेल्या नागाव गावचे भूमिपुत्र असलेले कैलासवासी श्री प्रितेश राजाराम पाटील व्यवसायाने बिझनेसमॅन होते. अत्यंत प्रेमळ, सुशिक्षित, सुसंस्कृत, एकत्र कौटुंबिक पार्श्वभूमी असलेले, लहानपणापासून राष्ट्रसेवा दलाच्या संस्काराने प्रेरित श्री प्रितेश पाटील हे दूरदृष्टी लाभलेले एक चैतन्यशील व्यक्तिमत्व होते. वाचनाची आवड असलेले, कुटुंबवत्सल, प्रेमळ, परोपकारी, सुस्वभावी, सामाजिक बांधिलकी जपणारे श्री प्रितेश पाटील यांना पर्यटनाचीही आवड होती. समाजातील सर्व घटकांसोबत सौजन्याने, प्रेमळपणाने, संवेदनशीलपणाने वागणारे श्री प्रितेश पाटील यांना 15 जून 2024 रोजी ब्रेन स्ट्रोकचा अचानक अटॅक आला. नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटलमध्ये योग्य ते उपचार करण्यात आले. उच्च रक्तदाबामुळे मेंदूमध्ये रक्तस्राव झाला व त्यांचा ब्रेन डेड झाला. योग्य वैद्यकीय उपचारानंतरसुद्धा पुन्हा जीवित होण्याची आशा खूपच कमी झाली होती. त्यावेळी त्यांच्या सहचारिणी श्रीमती नूतन प्रितेश पाटील यांनी अत्यंत सुज्ञपणे कुटुंब व मुले यांच्या सल्ल्याने व सहकार्याने आपले पती श्री प्रितेश राजाराम पाटील यांचे अवयव दान करण्याचा निर्णय घेतला व अपोलो हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या टीममार्फत दिनांक 18 जून 2024 रोजी अंमलात आणला. आपल्या 2 किडनी, 2 नेत्र, 1 फुफ्फुस व लिव्हर यांचे श्री प्रितेश पाटील यांनी दान केले. स्वतः अत्यंत दुःखात असतानाही अवयवदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे हा विचार आचरणात आणून सामाजिक व वैद्यकीय बांधिलकी आपण जोपासलीत. स्वतःचे वैयक्तिक दुःख दूर ठेवत आपले पती कैलासवासी श्री प्रितेश राजाराम पाटील वय 50 वर्षे यांच्या अवयवदानाच्या माध्यमातून संयम व मानवतावादी विचारांचे दर्शन घडवून समाजापुढे बहुमूल्य आदर्श ठेवलात.
माझे बाबांचा स्वभाव सांगायला गेला तर खूप छान होता. आणि हे पण प्राऊड वाटतं की त्यांचं आम्ही ऑर्गन्स डोनेट केलेत. प्राऊड फिलिंग येते. लोक विचारतात त्यांच्याबद्दल, तर फॅमिलीने एक सपोर्ट दिला. आम्ही पण सांगितलं की करूया, कारण की पप्पांचं होतं की नाही मला करायचं. आता येतील आणि माझ्यासोबत बसतील, जेवतील, आम्ही बोलायचो एकत्र की काय झालं आज काय नाही, ते सगळं असायचं आमचं. तो बॉन्ड आता कुठे राहिलाच नाही आहे की मी कोणासोबत काय शेअर करू किंवा काही. त्यांच्यासोबत खूप केलं, पण माझी प्रायोरिटी फर्स्ट तेच होते. सेकंड तर आई आहे, फर्स्ट तर तेच होते, कारण की का माहीत नाही पण त्यांनी मला खूप सपोर्ट केलं आहे, खूप म्हणजे खूप.
हे मस्करीमध्ये आम्ही दोघंही हे करायचो की आम्ही करायचं आहे आम्हाला अवयवदान असं बोलायचं, पण हे होईल असं मला वाटलं नव्हतं. त्या क्षणाला ज्या वेळेला डॉक्टरांनी मला हा प्रश्न केला, त्या क्षणाला डॉक्टरांनी प्रश्न केल्यानंतर मी त्यांना सांगितलं नाही, हा करायचा आहे म्हणून. एक त्यांचं एक स्वप्न होतं की माझे अवयवदान व्हायला पाहिजे. कुठेतरी हे अवयवदान करून कोणाला तरी आपण एक जीवदान देतो आहे, त्यांच्यामुळे त्यांचं जीवदान मिळणार आहे. आजच्या घडीला एवढी जरूरत आहे की आपण मेल्यानंतर आपल्याला जळीत केलं जातं. ते जळीत काय करतात, आपली राख होऊन जाते. ती राख काय करणार, काय कामी येणार, कशासाठी कामी येणार, नाही येऊ शकत. तेच जर आपण अवयवदान केलं, त्या अवयवदानमधून आपल्याला जे अपंग आहेत, आंधळी मुलं आहेत, कोणाला किडनी नाही आहेत, ती मुलं आज स्वतःहून उभी राहत आहेत. जेव्हा आपण त्यांना अवयवदान करतो आहे तेव्हा आपले कुठेतरी त्यांना अवयव लागत आहेत आणि ते आजच्या घडीला ते आपले पूर्ण त्यांना जीवनदान म्हणजे अक्षरशः जीवन मिळते, पूर्ण आपला पुनर्जन्म होत आहे त्याच्यातून. त्याचप्रमाणे इथे बांगड्या फोडणं किंवा मंगळसूत्र काढणं हे जे केलं जातं आहे ते आमच्या घरात कोणीही केलं नाही. इवन मला अजूनही ते मंगळसूत्र काढायचं नाही ही धमकी उलट मला दिली जाते, नाही काढायचं, पुढे जा.
आम्हाला कल्पना नव्हती की केवळ फक्त 6 ऑर्गनच फक्त वापरले घेतील वगैरे, पण त्याहून अधिक म्हणजे दिले असते आम्ही. आम्हाला संपूर्ण देहदान करायला आमची काय हरकत नव्हती. म्हणजे स्किन म्हणतात, नंतर मागवून समजलं स्किन होते, बोन्स असतात, असे अनेक म्हणजे ऑर्गन्स वापरले जातात वगैरे. पण ही पूर्ण कल्पना नसल्यामुळे होणार. यांची मुलगी होती म्हणजे प्रितेशची, तिला पण तेवढं काय माहिती नाही, ती मग आपलं जेवढं हे द्यायचं का, ती हो हो बोलत गेली वगैरे. पण जर सगळं घेतलं असतं तर सगळंही दिलं असतं.
समाजातील गरजू रुग्णांचा व त्यांच्या कुटुंबाच्या सुखाचा विचार करून त्यांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण देण्याचा अत्यंत संवेदनशील निर्णय आपल्या पतीचे अवयव दान करून श्रीमती नूतन प्रितेश पाटील आपण घेतला, याबद्दल समाज आपला नेहमी ऋणी राहील. आपल्या उदात्त कार्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याहेतू माननीय अर्थतज्ज्ञ, लेखक, व्याख्याते डॉक्टर श्री नरेंद्र जाधव यांच्या हस्ते श्रीमती नूतन प्रितेश पाटील यांना प्रभात चॅरिटेबल ट्रस्टतर्फे दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी हे मानपत्र सन्मानपूर्वक अर्पण करीत आहोत.